छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरचा कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला. कोरटकरची थेट उच्च न्यायालयात धाव. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करणारा प्रशांत कोरटकर गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रभरात चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाने नुकताच त्याचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. न्यायालयाच्या या निर्णयानंतर त्याला कोणत्याही क्षणी अटक केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे आणि असं असताना कोरटकरने थेट उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्याने सत्र न्यायालयाने दिलेल्या निकालाला आव्हान दिलंय. दरम्यान कोरटकरच्या अर्जावर शुक्रवारी 21 मार्च तातडीची सुनावणी होणार आहे. प्रशांत कोरटकरने अटकपूर्व जामिनासाठी आता उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. शुक्रवारी म्हणजेच 21 मार्च रोजी त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी होते आहे आणि याआधी कोल्हापूर सत्र न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता आणि याच निर्णयाला कोरटकरने उच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या आरोपाप्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.